मुंबईच्या मातोश्री येथून आलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमरखेड विधानसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख दशरथ मांजरेकर यांनी कार्यकर्ते, पदाधिकारी यांची आढावा बैठक घेतली. त्यांनी पक्षाची बांधणी, पक्षाची जोडणी, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख यांची आढावा सभा घेत शेतकऱ्यांची भेट घेत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. त्यामुळे विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक कार्यकर्ते, नेते, इच्छुक उमेदवार यांचे दौरे वाढले आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने अनेक इच्छुक उमेदवार दिसत आहेत. त्याच अनुषंगाने इच्छुक उमेदवाराची चाचपणी करण्यासाठी मातोश्री येथून आलेले संपर्क प्रमुख दशरथ मांजरेकर यांनी मतदारसंघातील सर्वसामान्य लोकांची भेट घेतली.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.